होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विशेष ठाणे जिल्ह्याचा आढावा घेतलेला आहे. कशा प्रकारे आदेश देण्यात आलेले आहेत आणि काय उपाययोजना जिल्ह्याच्या वतीने करण्यात आल्या आहेत?
अ, काल दुपारनंतर आणि विशेषतः रात्री ठाणे जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडला. आज रेड अलर्ट आहे ठाणे जिल्ह्याला, उद्या ऑरेंज आहे आणि परवा येलो अलर्ट आहे. तर त्या पार्श्वभूमीवर माननीय उपमुख्यमंत्री साहेबांनी आज सकाळी काही सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने आज दुपारी बैठक झाली, ज्याच्यामध्ये माननीय विभागीय आयुक्त असतील, सर्व महापालिका आयुक्त, पाच जिल्हे होते, मुंबई, मुंबई उपनगर, पालघर, रायगड, ठाणे, तर त्याबाबत आढावा घेतला. त्यामध्ये ठाण्याचाही विशेष आढावा त्यांनी घेतला, ज्याच्यामध्ये आजची परिस्थितीनुसार आपल्याकडे काल साधारणतः एकशे वीस पर्यंत दोन तालुक्यामध्ये एकशे वीस एम एम पर्यंत पाऊस झाला होता आणि आजही पावसाचा रेड अलर्टचा इशारा आहे. मुरबाड आणि ठाणे तालुक्यामध्ये जास्त पाऊस झाला होता. त्या अनुषंगाने सर्व टीम ज्या आहेत तर त्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. सर्व टीम फील्डवरती असून त्या सतर्क आहेत. काल झालेल्या पावसामध्ये मुरबाडमधलं शेतीचं काही नुकसान होण्याची शक्यता आहे, तर त्यानुसार आजच्या पावसानंतर त्याचा आढावा घेऊन तसे पंचनामा करण्याचे आदेश देण्यात येणार आहे. त्याच पद्धतीनं तानसा, भातसा सर्व धरणाचे मॉनिटरिंग आपल्याकडे करण्यात येत आहेत. भातसा धरणाचे पाच दरवाजे आज उघडलेले आहेत. तिथला कडोलीचा एक पूल तो काही अंशी पाण्याखाली जातोय असं निदर्शनामध्ये येत आहे. ग्रामीण भागामध्ये तीन ठिकाणी पूल पाण्याखाली गेलेले आहेत, परंतु पर्यायी तिथे व्यवस्था आहे. बदलापूरमध्ये रात्री एक नदीच्या प्रवाहामध्ये एक व्यक्ती वाहून गेलेला आहे. तिथे रेस्क्यू टीम <clears throat> आताही काम करत आहे. तर ते त्या पद्धतीनं N D R F team आहे ती देखील कल्याणला आहे, तर तिलाही आम्ही अलर्टवर ठेवलेलं आहे. आणि सर्व प्रकारे यंत्रणा जी आहे तर ती अलर्ट मोडवरती आहे आणि या पावसाच्या दोन तीन दिवसामध्ये पूर्ण सतर्कतेनं काम करत आहे.
तर काही जुने फोटो व्हिडिओ व्हायरल होत आहेत, कुठेतरी अफवा पसरवल्या जातात की ह्या नदीला पूर आला, त्या ठिकाणी पाणी इतकं साचलंय, भरलंय, अशा व्हिडिओ ज्या व्हायरल होतात, नागरिकांना काय आव्हान असेल?
नाही, आजच्या परिस्थितीनुसार सर्व नद्यांची धोका पातळी, इशारा पातळी याच्या खाली सर्व नद्या आहेत. भातसा धरणाचे दरवाजे उघडलेले आहेत, त्याच्यानुसार पाण्याची पातळी किती वाढू शकते आणि त्याचा क्षेत्रामध्ये पाऊस किती आहे याच्यानुसार आम्ही आत्ता लगेच सूचना आणि ती माहिती देतोय. अधिकृत संकेतस्थळ असतील आणि तहसील कार्यालयाचे फोन नंबर देखील आहेत. गावातील सरपंच असतील, तलाठी, ग्रामसेवक असतील यांच्याशी संपर्क करून, इथल्या कार्यालयाशी संपर्क करून मग ती अधिकृत माहितीवरती विश्वास ठेवावा. जुने फोटो असतील, व्हिडिओ असतील तर कुणी पॅनिक होऊ नये. त्याच्यामध्ये जे इशारा पातळी, धोका पातळी तर याच्याबाबत वेळोवेळी माहिती देण्यात येईल आणि रेस्क्यू टीम्स तिथे जर अशी परिस्थिती येत असेल तर त्याच्यानुसार आम्ही गावांचे लोकेशन, बेचाळीस गावांची यादी पण काढलेली आहे, तर त्याच्यानुसार त्वरित तिथे टीम पोहोचतील आणि ती माहिती देतील.